राजीनामा घेतला जाणार
नाही, झालं नाही आता हिंदी आहे ना.
काय झालं पुढं? लावून धरलं होतं तो विषय, पुढे काय झालं महाराष्ट्राला?
सर, बांग्लादेशी वाले इशू पे हिंदी में बोलिए.
अरे
असं आरोप
अरे एक
हे चुकीचं आहे. हे
सर, हिंदी में बताइए, बांग्लादेशी को लेकर आपने क्या शिकायत की कलेक्टर ऑफिस में? हिंदी में बताइए.
असले आरोप नाही करायचे.
एक मिनिट.
तुम्ही उत्तर द्या.
अरे दादा, उत्तर तो देऊ दे. एक मिनिट. पत्रकार परिषद सुरू झाल्यापासून तू प्रत्येक एक मिनिट उत्तर ऐक आता. हा, ऐक ना मग.
तुम्हाला
तर प्रत्येक वाक्यात तुम्ही टोकताय, प्रत्येक वाक्यात. तू आता मग एक मिनिट थांबा, उत्तर ऐका. प्रत्येक वाक्यात टोकायचा अधिकार नाही आहे. हा, विचारा तुम्ही.
सर,
मुश्रीफांचं काय झालं? मुश्रीफांचं काय झालं?
हा, बरोबर.
सर, तुम्ही मला
हा हा बरोबर आहे ना? बरोबर आहे, देतो ना उत्तर. बरोबर. हसन मुश्रीफ असो की बाकी सगळे काय असो, हा प्रश्न आतापर्यंत गेले अडीच वर्ष सतत विचारला जात आहे. बरोबर आहे. मी आधी या बाबतीत उत्तर दिलेले आहेत की जे आरोप झाले, कारवाई झाली, त्यातली कोणती कारवाई माझ्या माहितीप्रमाणे मी कोणती तक्रार मागे घेतलेली नाही. मी जे तक्रार केल्या होत्या तक्रारी, त्याच्यावर इन्व्हेस्टिगेटिव्ह एजन्सीनी कारवाई करून कारवाई केलेली आहे, ज्युडिशरीमध्ये आहेत. न्यायालय आता पुढचे निर्णय घेणार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.